आज या ठिकाणी बरेच प्रश्न कामाचे मार्गी लावले आहेत, परंतु तुमचा आशीर्वाद ज्यावेळी या सगळ्या सहकार्यांना मिळेल, नक्कीच या भागामध्ये ताकदीनं आपण या ठिकाणी काम करू. आपण सर्वजण यापूर्वीही आमच्याबरोबर ताकदीनं उभा राहिलेला आहात आणि पुन्हा एकदा 2 तारखेच्या निवड 2 तारखेला आपण सर्वजण या मंचावर उपस्थित असलेल्या सर्व उमेदवारांना ताकदीनं मतदान करून सभागृहात आपल्या प्रश्न सोडवण्यासाठी पाठवाल, एवढी इच्छा मी आपल्या सगळ्यांनी व्यक्त करतो. निवडणुकीच्या अनुषंगाने छत्री या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सर्वांनी या सगळ्यांना बहुमूल्य मताने विजयी करा. मित्रांनो, मला जाताना एकच सांगायचं आहे, वहिनी, पूर्वी राजाच्या घरी राजा जन्म येत होता, आता परिस्थिती बदललेली आहे. आता राजाच्या घरी राजा जन्म घेत नाही, तर मतदार म्हणून तुम्ही जे मत करता त्यामध्ये एक राजा निर्माण होऊन या ठिकाणी तो प्रभागामध्ये नेतृत्व करण्यासाठी सभागृहात जातोय. एवढं मत मताचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब यांनी आपल्याला दिलेला आहे. त्यामुळे मताचा अधिकाराचा आपल्याला किंमत समजून आपण सर्वांनी आपल्या ज्या काही पाहुणे रावळे मित्रमंडळी या भागातून बाहेर राहिला आहेत त्या सर्वांना बोलवून त्या सगळ्यांचा संपर्क करून आम्हाला कळवावे, आम्हाला सांगावे. या ठिकाणी विराज असेल, अमोल असेल, धर्माजी असतील व या ठिकाणी काकडे साहेब आहेत, या सगळ्यांना त्यांची बाहेरची लोकांची नावं सांगावी, जेणेकरून त्या लोकांचं 100% मतदान करण्यामध्ये आपण सगळ्यांनी योगदान करू. आणि मी पुन्हा एकदा आपण सर्वांनी.